गीताली विनायक मंदाकिनी, Miloon Saryajani मासिकाची मी संपादक आहे. Miloon Saryajani मासिकाने विद्याबाळ अध्यासन प्रकल्प 2 हाती घेतला आहे. त्याला कारण असं आहे की 1975 मध्ये युनोनी महिला वर्ष जाहीर केलं, त्याला 2025 मध्ये 50 वर्ष पूर्ण होत आहे. तर महिला वर्षाची आणि स्त्री चळवळीची सुवर्ण महोत्सवी वाटचाल कशी चालली आहे, त्याच्यामध्ये विविध क्षेत्रांवरती काही परिणाम झालाय का, व्यक्तींच्या आयुष्यावर काही परिणाम झालाय का, वगैरे वगैरे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी स्त्री चळवळ आणि मी या विषयावरती आपण गप्पा मारतो. आज आपल्याकडे मिळून साऱ्याजणीची ज्येष्ठ मैत्रीण, ख्यातनाम लेखिका निलिमा गुंडी आली. नमस्कार निलिमा, खूप मस्त वाटलेलं आहे.
नमस्कार, नमस्कार.
तर तू मला सांग की तुला पहिल्यांदा स्त्री चळवळ आयुष्यात कधी भेटली आणि कुठे भेटली?
स्त्री चळवळ मला कधी भेटली तर मी स्त्री मासिक वाचायचे, विद्यार्थी तेव्हा संपादक होत्या आणि त्या शिक्षणाने मला काय दिले अशा प्रकारचे त्यांच्या म्हणजे आवाहनाला उत्तर मी दिलेलं आहे.
हा हा हा
आणि त्यातनं एक अशी स्वतः डोकावायची सवय लागली. नंतर मुलगी झाली हो, हे छायालतारांचं म्हणजे जे काही नाटक होतं त्यांनी मला पहिली जाग आली असं म्हणायला हरकत नाही.
हा
आमच्या रुईया कॉलेजमध्ये ते सादर झालं आणि खूपच सगळेच भारावून गेले की अशा प्रकारे एक वेगळ्या प्रकारे स्त्रिया जगण्याचा विचार आपण करत नाही हे पहिल्यांदा लख्खपणे जाणवलं.
ओके. हा हो, करत नाही. हो
वाचत होतेच मी ग्रंथालयाची काही पुस्तकं, नंतर ग्रंथालयाचे अनुभव यायचे स्त्री पुरुषांचे, ते मी खूप बारकाईने वाचायचे.
हो, वाचायचे.
आणि त्यातनं एक म्हणजे मी लग्न उशिरा केलं कारण मी PhD वगैरे पूर्ण आधी केलं आणि मग त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये काय काय धोके आहेत स्त्री पुरुष नाते संबंधात ह्या चारी बाजूनी विचार करण्यासाठी मी वाचत असायचे.
बर, करून घे. हो हो हो,
आणि तेव्हा ती स्त्री चळवळ पण भरात आलेलीच होती आणि त्यामुळे त्याचा मला चांगलाच उपयोग झाला असं मला सांगायला पाहिजे कृतज्ञतापूर्वक, की एक स्वतःची जाग आणि जगाकडे पाहायची पण एक जाग अशी येत गेली कुठेतरी.
चालेल. हो, फायदा. हो हो, दृष्टी. हो,
आणि माझ्या घरचं वातावरण तसं मोकळं होतं. आई वडील दोघं म्हणजे साहित्याचेच अभ्यासक होते, म्हणजे साहित्य, आई शैलजा वैद्य, वडील राम वैद्य, आणि दोघंही त्यांचा प्रेमविवाह होता आणि घरचा विरोध असल्यामुळे दोघंही स्वतःचा सगोत्र विवाह होता तो म्हणून.
काय नाव आईचं? हां, आणि वडील? बर बर. का विरोध होता? ओय शपथ, बापरे. <laughs> ओके, म्हणजे आता हसू येतं.
<laughs> हा, आणि पण त्यांनी सगळं घरदाराकडे पाठ फिरवून दोघंही म्हणजे केवढं मोठं घर वगैरे होतं, कल्याणला चाळीच्या दोन खोल्यात येऊन संसार थाटला आणि ती आई हो, आणि तिथे स्वतःचं नाव कमावलं, हे फार महत्वाचं आहे.
हो, बर. हा, त्या आईने. हां हां.
मग नाही, आम्ही चौघी बहिणी.
तुला भाऊ वगैरे? बर. हां
आणि मग नाती सुधारली पुन्हा ठीक आहे, पण आणि आई तिच्या सगळ्या जगण्याविषयी आम्हाला सांगायची खूप, की ती खूप अशी कर्तृत्ववान होती.
हो, मुळात. हो हां,
म्हणजे ती तिच्या वडिलांवर आगरकरांच्या विचारांचा परिणाम होता आणि म्हणून त्यांनी तिला शाळेत घातलं होतं आणि त्याला अर्थातच त्या नातेवाईकांचा विरोध होता त्यांच्या घरातल्या.
बर. हां, बर. हां, हो हो,
आणि वडील गेले लवकर आणि मग आई तिची तेव्हा म्हणजे अर्थातच इतर नातेवाईकांच्या प्रभावामुळे तिला सांगायची की शिकू नकोस तू आता.
अरे बाप. हां, शिकताय. हां हां हां,
आणि तिला त्या तरी ती शिकत राहिली, पण तिला खूप आईचाच त्रास झाला.
अरे हां.
गंमत म्हणजे हा, म्हणजे हे फारच म्हणजे हे समजू शकतो आपण.
तिच्याच आईच्या. हो, बरोबर. हां. ते अर्थात हां. हं.
आणि मला असा प्रश्न पडायचा की मी शिकताना मला बक्षीस मिळालं, काही पहिली आली की आजी कौतुक करते आणि मग आईला का बरं?
मग आईला का नाही?
आणि म्हणजे माझी आई खूप छान सगळ्या गोष्टी सांगायची, त्यामुळे त्या डोक्यात बसलेल्या असायच्या की मग ही आजी कशी काय बरं बदलली, काय आहे त्यामागचं रहस्य, काय काळाचं वळण आहे की समाज बदलतो म्हणजे काय?
हां. हं. हो. हां. <chuckles> काय होतं? हां.
मला त्याविषयी एक कुतूहल वाटत राहिलं की आईला एक साधं म्हणजे शाळेत जायला की जे आज आम्ही सहज सगळा समाज जातो आहे त्यासाठी इतका संघर्ष करावा लागला.
हं. सर.
आणि काय म्हणजे त्यामागचं रहस्य शोधण्यासाठी मग मी म्हणजे गतकाळाची गाज माझं हे पुस्तक आहे ते त्यातनं प्रेरणेतनं झालेलं आहे की स्त्रियांची आत्मचरित्र वाचली पाहिजे, त्यांनी काय काय सोसलंय आणि असा एक साखळीच तयार होते म्हणजे एक संघर्षाची, आणि त्यातनं आपण पुढे येतो आणि आपल्याला वाटतं की आपणच काहीतरी केलंय.
हं. हो. हं. हो. हो. हं. हां.
म्हणजे ह्या मागे जी एक सामाजिक साखळी आहे तिचा भान राहत नाही अनेकदा, की आपला तो व्यक्तिगत पराक्रम नसतो, कोणताही संघर्ष हा त्याच्या मागे एक मोठा दृश्य अदृश्य अशा प्रकारची एक साखळी असते.
सामाजिक असतं. हो. हां. नसतो. हो. <chuckles> हं.
तर ती मला जाणून घ्यावीशी वाटत राहिली आणि मी त्यामुळे स्त्रियांच्या कविता त्याच्यावर प्रकल्प केले, तसं सगळं ते सुरू झालं.
हं. हं. त्यामुळे तुला चळवळीचं महत्व जास्ती वाटत असेल ना?
हा, चळवळीचा अभ्यास, हा बरोबर.
म्हणजे ज्याने तू म्हणते हां.
म्हणजे मी चळवळीतली कार्यकर्ती नाही, मी अभ्यासक आहे आणि लेखक आहे आणि लेखिका, आणि मी त्याच भूमिकेशी राहिलेली आहे तटस्थ.
नाही. हो. हां. राईट. हं.
कारण मला त्या चळवळींमुळे म्हणजे मला आठवतं की मी जेव्हा आता आपल्या विजया मेहतांचं पुस्तक वाचलं जेव्हा, तर त्यांनी फार छान म्हटलंय की लग्न झालं तेव्हा त्यांची आजी 3 वर्षाची होती, त्यांची आई 12 वर्षाची होती आणि त्या 24 वर्षांच्या होत्या.
हां. हां. हं. हां. हो, हो.
आणि ह्याच्या मागे कारण काय, तर महाराष्ट्रात झालेल्या राजकीय सामाजिक चळवळी.
हं. चळवळी. हां.
आता हे जेव्हा वाचलं तेव्हा मला पण असं बरोबर आहे की म्हणजे चळवळीने जी जाग येते त्याचा परिणामाच्या लाटा स्पंदनं म्हणा अशा तळागाळापर्यंत पोहोचत जातात आणि हळूहळू अनेकांचं आयुष्य बदलतं.
हं. हो. चळवळींचा जातात. हो. बरोबर.
पण हे सगळं वाचता येतं असं नाही, पण त्यांनी ते बरोबर सांगितलं की ह्याच्या मागे चळवळी आहेत.
नाही. हं.
महाराष्ट्रातली प्रबोधनाची चळवळ ती अनेक प्रकारे मग वाढत गेली, बदलत गेली, पण ही दृष्टी आली पाहिजे.
हं.
मला वाटतं की व्यक्तिगत आयुष्यात एक सामाजिक अन्वयार्थ आहे लपलेला, तो शोधला पाहिजे.
हं.
आणि तसे आपण मी अनुभव करणं तसे शोधत गेले आणि त्यातनं मला तो महाराष्ट्राचा सांस्कृतिक इतिहास संक्रमणाचा गतकाळाची गाजमध्ये मला वाचता आला.
बरोबर. हं, हं. हो. सापडेल.
हा,
आणि म्हणूनच आपला आत्ता जो स्त्री चळवळ आणि आम्ही हा प्रकल्प आपण करतोय त्याच्यामध्ये हाच हेतू आहे की डायरेक्टली लोकांना चळवळीचं काय झालं किंवा ते चळवळीमध्ये नाहीये, पण त्याची जे तू म्हणतेस लाटा आल्या, त्याचं काय काय परिणाम झाले लोकांवर, झाले का नाही ते आपण बघतोय.
हो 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 हा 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 बरोबर, हा बरोबर बरोबर आहे.
इथे मला एक असं सांग की तुझ्या आई बाबांचं नातं कसं होतं समतेच्या अंगाने?
हा, समतेच्या अंगाने हो चांगलं होतं म्हणजे. पण तरी सुद्धा मला असं नंतर मी जेव्हा या चळवळीतलं साहित्य वाचायला लागले तेव्हा असं लक्षात आलं की कुठेतरी त्यांच्यातला एक अहमपणा पुरुष म्हणून जो आहे तो आहे आणि तो मला फार जाणवायला लागला.
आता पुरुषपणा. हां. हो.
हा, आणि <laughs> मग मी आईची बाजू घ्यायची की नाही.
हां, करेक्ट.
हा, आणि मग लक्षात आलं की ह्यामागे ते व्यक्तिगत दृष्ट्या ते काही हे आहे तसं नाहीये.
नाही.
म्हणजे हा तो एकूण तो घाट आहे ठरलेला आहे नाही का, वडिलांचा अमक्याचा.
व्यवस्थेचा परिणाम. व्यवस्थेचाच. हो, हां.
म्हणजे मला की साध्या गोष्टी सांगायच्या तर मला वर्तमानपत्र वाचायची, म्हणजे मी सगळं स्वयंपाकघरातले गॅसवाले बंद करणार आणि पेपर आला की वाचणार, आणि असं मला ती सवयच आहे.
आवड.
म्हणजे पहिल्यांदा मला वाचायलाच लागेल.
हां.
तर पहिला हक्क दादांचा असायचा, वडिलांना मी दादा म्हणतो.
हो, हो.
त्यांनी पेपर वाचल्याशिवाय दुसरे कोणी वाचायचं नाही. मग मला म्हणत नाही का, मला वाचायचं आहे.
ते
म्हटलं मग 2 पेपर घ्या, मला असं तुम्ही वाचल्यानंतरच वाच.
हो.
अशा लहान लहान जागा असतात की कळतं की नाही नाही मलाही वाचायचं आणि मला पहिलाच वाचायचा आहे कोणता तरी पेपर.
हं. हो. हो.
आणि असं असं मग ते हळूहळू ते <laughs> त्यांनाही समजायला लागलं.
होत गेलं.
आणि शेवटी प्रेम असतं मुलीवर, म्हणजे हेही एक लक्षात येतं.
हो, बरोबर. हो, हो.
आणि वडील हा, आणि त्यांना ते आपण स्वतंत्रपणे प्रश्न विचारलेले सुद्धा जरी आधी खटकलं तरी मग आवडतं, कारण ती आपली मुलगी आहे.
बायकोबरोबरचं नातं आणि मुलीबरोबरचं वेगळं असतं. आवडतात. हं. हो. आपली आहे.
हा, असं ते कुठेतरी असतं.
अभिमान.
आणि त्यामुळे वडिलांनी मला खूपच म्हणजे असं म्हणेन की वैचारिकदृष्ट्या वडिलांचा माझ्यावर प्रभाव आहे, कारण ते वाचायचे, खूप पुस्तकं आणायचे, अंक यायचे आमच्या घरात.
वडिलांनी. हो.
म्हणजे आई म्हणायची, काय हो किती वाचता तुम्ही, एवढे अंक वाचणार आहात का?
हो.
म्हणजे आईला अशी, आई कर्तृत्ववान होती जास्त, तिला वैचारिक असं ती खूप भाषेवर प्रभुत्व होतं, कविता पाठ होत्या, हे सगळं भाषेचं वैभव तिच्याकडनं मिळालं मला.
व्यवहारिक. हो. हां.
पण वैचारिकदृष्ट्या वडिलांचा जास्त वारसा आहे की त्यांना घरात असं पुस्तकांनी भरलेलं घर लागायचं.
आणि वहिनी?
आणि बहिणी म्हणजे त्या शिकल्या, पण म्हणजे माझ्या इतकं वाचायची आवड नाही.
वाचत
पण धाकटी माझी बहीण मला सांगायला म्हणजे पालक म्हणून वडील कसे हुशार होते सांगायला पाहिजे की तिला वाचनाची आवड नव्हती आणि आमच्यात अंतर होतं जरा.
हां. हां.
तर मला दादांनी सांगितलं की हे बघ, तिला आता सुट्टी आहे ना, तू जायचं रोज आणि लायब्ररीतनं तिला एक पुस्तक तिच्या वयासाठी आणून ठेवायचं, तिच्या टेबलावर ठेवायचं, फक्त बोलायचं नाही तू वाच वगैरे.
नाही वाच म्हणून. हां, हां.
दुसऱ्या दिवशी बदलायचं आणि दुसरं आणायचं. आणि तर 15 एक दिवस झाले मी पुस्तकं आणली, काही ती उचलत सुद्धा नाही.
काहीच होईना.
मी दादांना म्हणायचे, अहो दादा हे काय मलाच म्हणजे शिक्षा असल्यासारखं चाललंय.
काय काय उगीचच आपलं. हो. हां.
म्हणायचे नाही परिणाम होईल, पण तिला सांगायचं नाही तू वाच अजिबात.
वाच म्हणून. हां.
आणि मग ती वाचायला लागली आणि अजूनही वाचते.
म्हणजे होतं.
म्हणजे हे जे काही वातावरण निर्मिती करायची आपण उपदेश नाही करायचा, हे मला त्यांच्याकडनं कळलं की साहित्यात सुद्धा मला असं वाटतं की मी बोधवादी साहित्याचा प्रभाव नाही पडत.
हं. काय हो, बरोबर.
खूप लेक्चर देतो आपण आणि काहीच घडत नाही असं वाटतं, कारण धोधो पाऊस पडतो आणि तो सगळा निघून जातो, जमिनीत मुरत नाही.
नाही पडत. हो, हो. निघून. हां, बरोबर.
त्याला वीज पाऊसच लागतो की तो अत्यंत आवाज न करता येतो आणि आत खोल शिरतो आणि याला उपयोगी असतो शेवटी शेतीला.
हां. आत खोल. हां. हं.
तर हे जे काही आहे ना, हे मला त्यांच्याकडनं म्हणजे एक पालक म्हणून ते फार जास्त काळाच्या पुढे होते, हे मला मी पालक झाल्यावर कळायला लागलं.
हो. नंतर बरं.
तोपर्यंत असं वाटायचं हे काय इतरांपेक्षा वेगळेच वडील हे कळायचं की ते सार्वजनिक काम करायचे, लायब्ररीचे ते हे होते काय काहीतरी अध्यक्ष उपाध्यक्ष होते.
हं. हं. अध्यक्ष, उपाध्यक्ष. हां. हं.
किती लेखकांना त्यांनी बोलवलं असेल. आणि आमच्या 2 खोल्या चाळीच्या किती येऊन गंगाधर गाडगीळ येऊन गेले, विठ्ठलराव गाडगीळ येऊन गेले, सगळ्यांना आमच्या घरी येणार, जेवणार आणि मग ते येणार असं ते.
हं. हं. बरं. हां. तिकडे जाणार लेक्चरला. हां.
नंतर गायन समाजाचे चिटणीस होते.
हं.
पण एक 10 वर्ष झाली काम केलं, स्वतःहून बाहेर पडले शांतपणे, म्हणजे चिकटून नाही राहिले.
बाहेर पडले. हां. हां. नाही ते.
म्हणजे मला त्यांचा ते निस्पृहपणा पण आवडतो.
हां.
काम सामाजिक, म्हणजे राम वैद्य कल्याण अशी पत्र यायची, फक्त पत्ता न देता, इतकं त्यांनी नाव मिळवलं.
हां, हां. हां. आई गं!
म्हणजे त्यांचं एक फार वेगळं व्यक्तिमत्व होतं.
वेगळं.
आई तिच्या ह्याच्यामध्ये कर्तृत्ववान होती शाळेत, तिचा म्हणजे 3 पिढ्या अजूनही मला वैद्य मॅडमची मुलगी म्हणून ओळखतात बरेच जण, पुण्यात सुद्धा.
बरं, बरं. हो, बरं, बरं.
म्हणजे इतकं त्यांनी शिक्षकांचं आणि ते पिढी अशी असते तयार झालेली, घडवलेली असते आणि खूप संस्कार.
हां. ते तर शिक्षकांचं महत्त्व वेगळंच आहे त्यावेळेला. घडवते ना ती. हो. तशी तू किती पिढी घडवलीस?
काय माहित नाही, पण भेटतात कोणीतरी एकदम सांगतात की.
तुमच्या नाही म्हणजे भेटत असतील ना स्टुडंट्स?
आणि मग रुईयाचे काही असतात का, मी रुईयातही 12 वर्ष शिकवलंय आणि मग मी सपा महाविद्यालयात शिकवलंय, तिथेही म्हणजे एकूण माझी खूप.
हो, हो, हो. आणि तू पुष्पाताईंची लाडकी होती ना भावे?
पुष्पाताई माझ्या कलिग झाल्या, म्हणजे मी वसंत बापट आणि सरोजिनी वैद्य यांची विद्यार्थिनी.
हो. अरे हां.
आणि मग सरोजिनी वसंत बापट विद्यापीठात गेले टागोर चेअरवर, सरोजिनीबाई पण मुंबई विद्यापीठात गेल्या आणि पुष्पाबाई आलेल्या होत्या.
हं. हां. हां. हां.
मी MA ला असतानाच हे घडलं. आणि त्यामुळे मी पुष्पाबाई, मीना गोखले आम्ही तिघी कलिग होतो आणि छान नातं असायचं.
हं, हं. कली. हां. चांगलं होतं. हां.
अगदी त्या खूप कौतुक करायच्या, वाढदिवसाला पुस्तक द्यायच्या खूप छान प्रेमाने आणि आमच्या गप्पा व्हायच्या.
हो, तेच मला वाटतंय. हो. हं.
तेव्हा ती स्त्री चळवळ असायची, म्हणजे त्या बाईंशी बोलून बोलून सुद्धा खूप फरक पडतोच, म्हणजे तो ते चांगलंच होतं, म्हणजे वातावरण छान होतं रुईयातलं मुख्य म्हणजे.
हं. हो, हो. त्या एकदम हां. फरक पडतो म्हणून. अगदी. नाही. हो, हो.
आणि काय लायब्ररी होती, बापरे!
आणि हं.
म्हणजे तास ऑफ असेल तर PG section होता आणि त्या तिथे सगळे अनुष्टुपचे अंक, सत्यकथेचे अंक सगळे असायचे.
हां.
मग मी सगळे ते अंक काय जे वाचायचे राहिले ते काय नोट्स काढून ठेवल्या होत्या, कारण आपण शिकतो, डिग्री मिळते, पण काहीतरी वाचून तर राहिलेलंच असतं, पुष्कळच राहिलेलं असतं.
सगळं. हां. हां. हो. हो. हो, किती राहिलेलं असतं. बरोबर.
ती सगळी गॅप भरून काढण्याचं काम मला त्या रुईयाच्या ग्रंथालयात मिळालं.
करत राहील. कर.
की हे एक सबंध कपाट आहे ज्ञानेश्वरीच्या वरच्या पुस्तकांनी भरलेलं आहे, महात्मा गांधींवरची पुस्तकं आहे, असं म्हणजे धनच होतं पूर्ण.
बरं. नुसतं हां.
महात्मा फुलेंची पुस्तक सगळंच होतं, काही नाही असं नाही.
नाही.
सपा महाविद्यालयाची पण लायब्ररी उत्तम आहे, अनेक दुर्मिळ ग्रंथ आहेत आणि त्यामुळे मला ते ज्युनियर कॉलेजलाच मी राहिले, पण मला ते समाधान मिळालं की भरपूर वाचायला मिळालं.
हं. बरं. आवडतं जवळच्या जवळ. हां. स्वतः संदर्भ हे वगैरे. हां. आणि लग्न कधी झालं? कसं झालं?
लग्न मी 33व्या वर्षी केलं आणि म्हणजे माझं सगळं सगळं उरकून माझ्या धाकट्या दोघी बहिणींची लग्न झाली, म्हटलं करून टाका.
बरं. म्हणजे PhD वगैरे झाल्यावर. हां. व्यवस्थित. झाली. हां, हां. हां.
मला मी काय मला माझं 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 म्हणजे माझं इतकं ठरलं होतं की मराठीत काम करायचं जणू काही म्हणजे की मी आजही मला गंमत वाटते की माझं जे पुस्तक आहे मराठी वाङ्मयाचा इतिहास, संपादक राश्री जोग खंड आहे, तो मला 11वीत पहिली आल्याबद्दल मिळाला.
मला हां. हो. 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 मिळालेलं. हां.
म्हणजे मी मागितलाय, म्हणजे आम्हाला विचारायचे तुम्हाला काय पुस्तकं हवी, शाळा विचारायची, शाळा पण छान होती माझी, सुभेदारवाडा कल्याण.
बरं. हां. काय पाहिजे? बरं. हां. हो. हां.
तर तेव्हाच आहे, म्हणजे मी 11वीतच ठरवलं होतं की मला मराठीमध्येच.
हं. हं. करायचं.
माझ्या वडिलांना आवडलं नव्हतं मी पहिली वगैरे आले विद्यापीठात तेव्हा, की तू मराठीत नको जाऊस अगं, तुला वाव मिळणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
हो, की मराठी काय घेते? हो. हां.
पण मी म्हटलं नाही.
आणि मग मिस्टर काय करतात?
म्हणजे
म्हणजे ते कुठे भेटले?
ते भेटले नाही, ते म्हणजे प्रारंभिक पद्धतीनंच भेटलो, पण म्हटलं आम्ही एक दोनदा भेटलो पण, म्हणजे चहा पोहे आणि लग्न नाही, <laughs> एक दोनदा भेटलो.
हां. हां, बरोबर. हां, हां. कुठले ते? मुंबई, पुणे?
पुण्याचे.
पुण्याचे पहिल्यापासून.
हां हां.
हां.
मग ते इंजिनियर, डिप्लोमा इंजिनियर होते आणि वाचणारे होते घरात.
इंजिनियर. हां.
त्यांचे माझे मोठे दीर पण वाचणारे होते चांगले, म्हणजे त्यामुळे म्हटलं घरात पुस्तकं आहेत ना एवढं एक पाहिजे की नाहीतर आपण जगू शकणार नाही.
आहेत ना. हो, पहिली गोष्ट. हां, नाही. हो. हवा हवा तशी पुस्तकं हवी.
किराणामालाच्या यादीमध्ये कागद आले पाहिजेत घरात पहिले.
बरोबर, बरोबर.
आणि माझे मिस्टर मला अगदी रिंभर कागद आणून ठेवतात स्वतःहून, संपत आले असेल ना तुझे कागद, म्हणजे इतकं म्हणजे ते काय ते काही साहित्यातले नाही आहेत, पण माझं सगळं लेखन वाचतात, हे फार मला महत्वाचं वाटतं.
हो. हां. हां, हां. कोऑपरेटिव्ह आहे. हां, हां. वाचतात का? अरे वा. हां. हो, खूपच महत्वाचं आहे.
हो, कारण असं नाही तर हा म्हणजे बारीक.
आणि मग ते सजेशन देतात का काही? का म्हणतात मला काही माहीत नाही?
हा, मला आधी म्हणायचे की तू ना खूप गोष्टी गृहीत धरतेस.
हो, माहिती आहे सर. हां.
हा, हे काय सांगायचं, हे काय अगं तसं नाहीये, तू जे गृहीत धरते ते सगळ्यांनी वाचलेलंच नाहीये, तुला ते सगळं उकडून सांगायला पाहिजे.
नाही, आम्हाला नसतो. हो.
मला त्यांची म्हणजे हे भाष्य त्यांचं फार महत्वाचं वाटलं, कारण खरंच मी असं गृहीत धरते की हे काय सांगायचं, हे साधं आहे, पण नाही, हे म्हणजे आपण याला बरंच खाली उतरून इतरांना जेव्हा सांगायचं तेव्हा त्या पातळीवर येऊनच सांगितलं पाहिजे.
हो. हो, हो. माहिती असणार. हां. द्यायला पाहिजे. हं.
खूप गोष्टी अशा आपण गृहीत धरतो तसं नाही चालणार.
हो.
हे ही दृष्टी त्यांच्यामुळे मला एक म्हणजे सर्वसामान्य वाचकाची सुद्धा एक हे असते, म्हणजे स्वतःची भाष्य करण्याची ताकद असते आणि ती फार महत्वाची आहे.
हं, हं. हं. म्हणणार हो, हो, बरोबर. हां, हां. हो. आणि त्याच्यामुळे आता तुमच्या लग्नाच्या ह्याच्यात नाही ते मानताना स्त्री पुरुष समता मानतात का जगताना मानतात?
जगतानाही मानतातच. म्हणजे आता माझ्या घरात भांडी उपटी टाकण्याचं काम तेच करतात.
हां, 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 हां.
म्हणजे सकाळी दूध चहा मला हातात येतो, चहा वगैरे हो, असं काहीच नाही म्हणजे आमच्याकडे की कोणतं काम कोणी करायचं नाही, काही काही नाही.
सगळं हो ना. हां, हां. असं नाही जमेल ते करायचं. पण त्यांना स्वयंपाक पाणी येतं का? का ते नाही?
स्वयंपाक नाही, पण पोहे वगैरे करायचे करतात, म्हणजे हा त्याच्या पलीकडे नाही, पण घरातली कामं करायला काही त्यात कमीपणा नाहीये.
थोडंफार करतात. हां.
हा, असं आहे.
कमीपणा.
आणि घरातली सगळी जबाबदारी बाहेरची त्यांनी स्वतः घेतली, म्हणजे माझ्याही बँकेचा व्यवहार ते बघतात, त्यामुळे मला असा एक मुक्तपणा मिळतो माझ्या लेखन वाचनासाठी मुख्य.
मूलबाळ? हो. हो. लेखनासाठी बरोबर. हां.
नाही तर किंवा मला तू आता वाहन शिकच, कसं येत नाही तुला, असं नाही मला केलं.
नाही. हां.
मला नाही बाबा, मला जमणार नाही, पुण्यात आली मी पण मला वाहन जमणार नाही, हे मान्य केलं त्यांनी.
हां. हां. त्यांनी हां.
शिक शिक, कशी शिकत नाही असं नाही.
असं नाही की काय हां.
नाही तर मग काय तसं त्यांना हवी तशी मला घडवायला गेले नाहीत ते, हे मुख्य.
मनाला मोकळेपणा. हां, हां. खूपच म्हणजे स्पेस दिली तुझी तुला.
हो, नाही तर मग फार वादच झाले असते.
हो, हो. आणि मुलं बाळ काय किती?
एक मुक्ता, आणि ती हा, आणि ती पण ती तर म्हणजे हुशार आहे ते सांगायला नको, पण तिने PPTH केलं, मग MS केलं अमेरिकेत जाऊन पब्लिक हेल्थमध्ये, मग परत आली, मग लग्न केलं आणि IIT गांधीनगरमधून पब्लिक हेल्थमध्ये PhD केलं आणि आता बंगलोरला अझीम प्रेमजी विद्यापीठात लेक्चरर आहे आणि लिहिते पण मराठीतनं सदर चालवते ती आणि ग.
एक ते ठरलेलं. हं. हां. हां, हां. हो. PhD केलं. हो. हं. हो, नाही ती फारच सुंदर येस येस, तिचा नवरा, येस.
अत्रे तिचा नवरा, दोघांनी वर्षभर सदर चालवलंय त्याचं, म्हणजे दोघंही ते मराठी.
सगळं खूपच अभ्यास करणारे आणि सामाजिक भान असणारे असं दोन्ही खूप सेन्सिटिव्ह आहे, खूपच सेन्सिटिव्ह आहे.
हा हा असं आहे. हा हो आहे. आणि ते त्यामुळे तिचंही एक म्हणजे कळतं की म्हणजे आपलं काहीतरी आहे तिच्यात साहित्याविषयी, मराठीविषयी प्रेम असं.
हां. त्याच
आणि ती मराठी माध्यमातून शिकली, म्हणजे सातवी नंतर इंग्लिश सबसिडी हे सब काय ते म्हणतात तशा प्रकार अर्धवट मराठी इंग्लिश, पण मुळात मराठी माध्यमात शिकली.
शिकली. हां हां हां, अर्धवट मराठी, हां, <laughs> आणि इंग्लिश. हां
पण असं काही तिने कष्ट घेतले इंग्लिश आत्मसात करण्यासाठी, पण ते अडलं नाही.
हां, अडलं नाही, अडलं नाही मुळात.
हे मला सारखं सांगावं लागतं की हा म्हणजे मराठीकडे पाठ फिरून गेलं तरच आपण काही, असं काही नाही.
हो ना, हो, नाही खरंच आहे ते,
सगळं शिक्षण तिने केलं पूर्ण आणि अजूनही ती मराठीत नाही लिहिते, इंग्लिशमधनही लिहिते.
असं नाही. आणि खरं म्हणजे तज्ज्ञ म्हणतातच ना, मातृभाषा किंवा परिसर भाषा म्हणतात काही जण, त्याच्यातून शिकावं म्हणजे संकल्पना नीट स्पष्ट होतात, मग पुढे डेव्हलप करता येतात.
हो हो हो, तेच तेच. हो अगदी बरोबर आहे. हो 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 हो
तुझ्या जरा पुस्तकांविषयी सांग ना.
हा, आता मी कविता लिहिते, नंतर बालसाहित्य लिहिते, संपादनं केलेली आहेत, समीक्षा ग्रंथ लिहिलेले आहेत.
केले
वाङ्मयाचा इतिहासासाठी मी खूप काम करते, कारण मला तो म्हणजे परंपरेचा अभ्यास, चिकित्सक अभ्यास अर्थातच, पण तो त्याची एक मला गरज, कारण तो म्हणून तर तो इतिहास वाङ्मयाचा ग्रंथ मी घेतला होता की तो इतिहास सुटा नसतो आणि वाङ्मयाचा तसा फक्त नसतो, तो सामाजिक सांस्कृतिक असतोच.
इतिहास. हां ठीक आहे. हो हो हो, बरोबर नाही ना, तो सामाजिक असतो, आर्थिकही असतात पदर त्याला खरं.
आणि ती दृष्टी त्या दाची दोघांच्या संपादनात सुद्धा होती आणि त्यामुळे मला त्याची ती कादंबरी इतका मी आनंदाने वाचत असते की एक छान असं एक हलतं बोलतं चित्र दिसतं त्यातनं.
हो, बस, हां, छान वाटतं, हो, दिसतं.
तर मी माझ्या त्या जगण्याच्या कोलाहलात हा संग्रह विद्याताईंच्याच हस्ते प्रकाशित झाला.
हो
नंतर स्त्रीमिती आपण होतोच की एकत्र 2010 मध्ये संपादन केलं आणि मिळून साऱ्याजणीच्या 20 वर्षातल्या अंकांचं मी ते पण फार सुंदर अनुभव असा तो होता, म्हणजे आपणच आपल्याला पुन्हा पुन्हा तपासून पाहावं अशा प्रकारचा.
हो, आपला हो केलंय सगळ्यांची 20 वर्षातले लेखनाचं. हं,
नंतर माझ्या स्त्री साहित्याचा मी तर म्हणजे स्त्रीवाद आणि फक्त ज्याचा अभ्यास जसा केला तसा स्त्री केंद्री साहित्याचाही अभ्यास करते मी.
हं. ते केला. हो
त्याचा गतकाळाची गादमध्ये मी सगळ्यांचाच विचार केला आणि स्त्रीवादी दृष्टिकोनातनही एका लेखात त्याचा अभ्यास केला.
हो, केला.
पण सगळं तसं स्त्री संवेद्य हे पुस्तक आहे, स्त्री लिपी हे पुस्तक आहे माझं, त्यामध्ये मी अशा प्रकारे स्त्री साहित्याचा अभ्यास केला आहे.
हो हो, हे पुस्तक आहे. हां, हं,
नंतर भारतीय भाषातील स्त्री साहित्याचा मागोवा हा जो साहित्यप्रेमीचा खंड आहे मंदाताई खांडगे यांच्या पुढाकाराने आलेला, तर त्यामध्येही मी संपादक म्हणून होते.
हो हो, भगिनी हो हो हो
त्यामुळे मला लक्षात आलं की भारतीय राष्ट्रीय स्तरावर मराठी साहित्य, मराठी स्त्री साहित्य फारसं जायला पाहिजे पण ठसा उमटवत नाहीये.
गेलेलं नाही. हो, मराठी, हां, हो, अनुवाद.
आणि त्यामुळे मग आता समकालीन मराठी स्त्री कविता हिंदी अनुवाद, म्हणजे आपल्याकडे जर 1945 मध्ये पद्मा गोडे म्हणतायत की मी माणूस माणूस आधी, तर मग ह्याची नोंद व्हायला पाहिजे ना, म्हणजे जायला पाहिजे तिथे.
हो, माणूस आहे. हो हो हो, नक्कीच.
तर मग तो तसा प्रकल्प असे असे मी सतत करत असते.
पण बाकी प्रादेशिक याच्यापेक्षा मराठी जास्ती प्रगल्भ, जास्ती हां, असं जाणवलं.
हो, कारण चळवळी हे कारण असणारच ना.
हां, हो, सतत
कायमच आपल्याकडे चळवळी फार झालेल्या आहेत, त्यामुळे स्त्रियांना आपोआपच एक मुक्तद्वार एक मिळालेलं आहे, विचार करायचं स्वातंत्र्य आहे आणि त्याचा त्यांनी घेतलाय त्याचा उपयोग करून, असं दिसतं आपल्याला.
हो हो. हं. हो हो. हो.
परंपरा आहे.
आता तू ही जी स्त्री आत्मकथनं लिहिलीस, तर आम्ही परवा असं बोलत होतो की पुरुषांची म्हणजे दलित पुरुषांची आत्मकथन आहे, हं?
हो हो. हो हो. हो हो.
पण सवर्ण पुरुषांची आत्मकथन आहेत का?
आहेत की.
आणि ती कुठल्या स्वरूपाची आहेत? म्हणजे ती त्यांच्या कामाविषयी जास्ती बोलतात का व्यक्तिगत आयुष्याविषयी बोलतात?
जास्त आहेत. हो, ते खाजगी आयुष्याविषयी कमी बोलतात असं दिसतं आपल्याला, पण आहेत.
हां हां. तर त्याला कारणं काय वाटतात का तुला?
पण ते त्यांना ती दडपणच आहेत त्यांच्यावर सुद्धा.
<chuckles> हं.
म्हणजे जसे स्त्रीवर दडपणं आहेत, की मी ते स्त्रीच्या मौनाविषयी खूप लिहिलंय, कवितांमध्ये पण लिहिलंय की मौन आता म्हणजे कविता महाजननी जसं मौनाचा एक वेगळ्या प्रकारे त्या त्या परिभाषेचा अर्थ लावला की माझी मौन हेच किंकाळी तीक्ष्ण तरबेज शब्दांविरुद्ध.
हो हो. हो हो. हां. अर्थ लावला. हो हो हो. हं. हो.
तर ही जी स्त्रीच्या मौनाचं सांस्कृतिकदृष्ट्या अर्थ लावणं आहे ते आपण करतो, पण पुरुषही बोलत नाहीत, त्यांच्यावर वेगळी दडपण आहेत, पुरुषत्वाच्या प्रतिमेची दडपण आहे.
हं. हो. बर. हो. हं.
आणि मला असं वाटतं की स्त्री चळवळीने सुद्धा काही बाबतीत आपल्याला अंतर्मुख होऊन पाहायला पाहिजे की आता लोकमतचा दिवाळी अंक त्यामध्ये काही एका म्हणजे हा, आणि त्या सगळ्यांनी मला वाटतं विद्यार्थ्यांनी पण खूप वेळा ते घोषवाक्य बदललंय अधिक अधिक, कारण त्यांना ती जाणीव होत गेली की काय होतं, पुरुष सत्ताक म्हटलं की सगळ्या पुरुषांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्यासारखं उगाचच जाणवत राहतं, म्हणजे हो की नाही.
हो हो हो. आपला पुरुषवाद, पुरुष स्पंदन आहे ना ते. हो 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 हो. एक्झॅक्टली. हं, हं, हं.
आणि मग त्याचा एक ताण येत राहतो, म्हणजे तो तर आपल्याला अतिशय वाईट पद्धतीने दिसतो काही घटनांमध्ये.
हो हो. हं, हं,
तर कुठेतरी कप्पेबंदपणा नको, म्हणजे सुरुवातीला एक स्त्रियांसाठी काही एक चळवळ सुरू होणं बरोबर आहे, पण हळूहळू स्त्री पुरुष एकत्र येऊनच एकमेकांचे प्रश्न सोडवायला त्यांना एकमेकांना सन्मुख करणं ह्याची पण गरज आहे.
हं. एकत्र. हं. हो. हं. त्याच्यामुळे सहजीवन खूप कळीचं आहे.
ते हां, करेक्ट. हां, कारण ते वेगवेगळ्या पातळ्यांवर ते सहजीवन स्त्री पुरुषांचं समाजात अस्तित्वात सह अस्तित्वच म्हणूया आपण, ते सह अस्तित्व समजून घेतलं पाहिजे.
म्हणजे अगदी लग्न होऊन असेल, नसून असेल. करेक्ट. हो हो. आहे. हो. हां. हं.
आणि मला आणखीन एक सांगायचं की लिंगभाव समता तसं लिंगभाव निरपेक्षता, म्हणजे आता म्हणजे ही आपल्याकडची जी स्त्री कवितेतली जी चळवळ हे म्हणूया उच्चार आहे स्त्री भावनेचा, त्यात असं दिसेल की दिशा शेखचे कुरूप संग्रह की त्यात स्त्री आणि पुरुष या पलीकडचं आहे, हो की नाही.
हो हो. हो. हो हो हो. कडचेच आहे. हो. हं.
किंवा शशी लिंबारेचा संग्रह आहे प्रिय मित्रास, आणि त्यात तिने म्हटलं की अरे तू एकटा नको झळा सोसूस, मी पण आहे तुझ्याबरोबर.
बर. हां. हो हो. मी आहे. हां.
म्हणजे कुठेतरी पुरुषांना असा एक अपराधगंध येतोय की काय, तर त्याची जाणीव स्त्रीला होणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे.
काय? हं. हं.
आणि अशा कविता मराठीत लिहिल्या जात आहेत हे मला फार कौतुकाने सांगावंसं वाटतंय की स्त्री चळवळ म्हणजे स्त्रीचे दुःख सांगत बसायची, गाराणी सांगत बसायची असं नाही, तर एक भान, लिंगभावाविषयीचं भान, आणि मग त्या लिंगभावाचं भान असेल तर ते सगळ्यांविषयीच असेल ना, फक्त स्वतःविषयीच कसं काय, हो की नाही.
महत्वाचं आहे. हो. महत्वाचं आहे. हो हो. नाही. हं. नाही. हं. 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 हं, हं. हं.
तर ते कुठेतरी आणि
म्हणजे आपण मिळून साऱ्याजणीत करतो ते नव पुरुष भान जागवताना असं म्हणू, किंवा प्रश्न पुरुष भानाचे असं आपलं एक पुस्तक पण आहे पुरुषवादचं, की म्हणजे पुरुषांचे प्रॉब्लेम्स खूप आहेत, जशी स्त्री घडवली जाते तसं पुरुष बंदिस्त
हो. हो, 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 हो. हो, हो. बरोबर. आहेत, आहेत. त्यांचे तेही प्रतिभेच्या बंदिस्तच आहेत. आणि त्याला आणखीन एक मला सांगायचं की माझी जी भूमिका असते म्हणजे एक व्यक्ती म्हणून जगताना की स्त्रीत्व हे मिरवायचं नाही आणि ते परजूनही ठेवायचं नाही 24 तास.
नाही, दडपायचं पण नाही. हा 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 असतं ते.
ती एक सहज अस्तर आहे आपल्या जगण्याचं.
हो हो.
ते तसं घेतलं तरच मग प्रश्न आपोआपच ते बोथट होऊन जातील बरेचसे.
हम्म. हो हो.
अशी माझी वैयक्तिक अशा प्रकारची ह्या प्रश्नाकडे पाहायची भावना आहे.
हा. भाषेचं महत्व काय माणसाच्या ह्याच्यात ते मला सांग जरा, उलगडून सांग की कसं महत्व आहे.
हो, फारच आहे. फारच. म्हणजे काय आहे, मला असं वाटतं की भाषा आहे म्हणून मी स्वतःशी बोलते.
हो.
म्हणजे आपण नुसतं कम्युनिकेशनसाठी, संवादासाठी भाषा म्हणतो तसं नाहीये.
हो.
स्वतःशी बोलायला भाषा तयार करायची आहे.
हो.
आणि हा जे स्वतःशी बोलणं आहे ते आता कुंठित होत चाललंय. कारण कोणाला स्वतःची भाषाच नाहीये.
हो.
सगळे कुठेतरी भाषा येतात, पाठ करतात, तेवढंच त्यांना स्वतःला स्वतःचा मुद्दा पटवून द्यायला भाषा नाहीये मुलांना, अशी स्थिती आहे आज.
हम्म. हो हो.
कारण त्यांना तेवढ्याच चार ओळी येतात, त्याच्या पलीकडे नाही.
हम्म. नाही. हो.
हे जे काही आहे म्हणजे चिंतन थांबतं.
हम्म.
म्हणजे वाचन म्हणजे संपलं नाही. वाचन आणि संस्कृती शब्द आपण एकदम वापरतो, वाचन संस्कृती.
नाही. हो.
अरे वाचन आणि संस्कृतीमध्ये केवढे टप्पे आहेत.
हा. हो हो हो.
तुम्ही वाचायला मनात घोळलं पाहिजे, त्याचा रवंथ केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, स्वतःला नवे शब्द पण सुचले पाहिजेत, त्यासाठी वाटा सुचल्या पाहिजेत, विचार करायच्या नव्या.
ते पण. हो हो हो. हम्म.
ही प्रक्रिया ठप्प झाली आणि त्यामुळे असं खूप सांस्कृतिक अशा दृष्टी आपल्याला न पटणाऱ्या, न आवडणाऱ्या अशा प्रकारच्या भाषेच्या उद्रेकाचा अनुभव आपण घेतो आहोत असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा भाषेचा बोट सोडणं हा फार धोका आहे संस्कृतीच्या संदर्भात.
म्हणजे अस्थिर आणि असुरक्षित सामाजिक वास्तवामुळे होतंय का हे?
अगदी. हो हो हो, प्रश्नच नाहीये, खूपच.
हो हो.
आणि एक प्रकारे स्त्री चळवळीला जागतिकीकरणाने सुद्धा छेद दिलाय.
हो हो.
म्हणजे एका बाजूने कुठेतरी ती शरीरिणी स्त्री फक्त नाही, ती फक्त देहस्विनी नाही, तिला स्वतःचं म्हणजे बुद्धी आहे, भावना आहेत आणि स्वतःचं अस्तित्व आहे, ह्याची जाणीव होऊन तो विचार रुजत असताना कुठेतरी पुन्हा तिला मॉडेलिंगच्या ह्याच्यामध्ये पुन्हा तिला शरीरिणी या रूपामध्येच पेश केलं जातं आहे कुठेतरी, आणि त्या पातळीवरच पुन्हा सगळा व्यवहार घोटाळच चाललेला आहे असं आहे.
नाही. हो. मनस्विनी. हा हा हा. जागतिकीकरण, बाजारीकरण सगळं. हम्म. हो हो. हम्म हम्म.
तेव्हा हे खूप उलटसुलट होत गेलं. म्हणजे चळवळ एका दिशेने चालली असताना तिला एक असा कुठेतरी असा आला की तिला युटर्नच घ्यावं लागलं.
हा. मोठा आघात.
अशा अशा पद्धतीचं मला एक चित्र दिसतंय, ते खूप ते अस्वस्थ करणारं आहे.
हम्म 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 हम्म. आणि नाटक वगैरेचा तू अभ्यास केलेला आहेस का? खूप नाही?
अभ्यास नाही, पण मी आता ठकीशी संवाद वगैरे पाहिला, पण म्हणजे छान आहे.
हा. <laughs>
पण म्हणजे नाटकाचा विषय माझा कमी झाला, कारण मी कल्याणला राहायचे आधी, म्हणजे कल्याण मुंबई करण्याचाच वेळ जायचा, त्यात पुन्हा नोकरी करून PhD केलं, कारण मी ज्युनियरला असल्यामुळे मला काही सवलती नव्हत्या आणि मग त्यातच वेळ जायचा.
कविता हा तुझा जास्त. हा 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 हा. नव्हत्या. हा.
अजून काय नाटक वगैरे बघणं गावातली पाहिली म्हणजे पुलंची वगैरे, पण ह्या पलीकडची फारशी नाही पाहता आली.
हम्म. नाही. हो. हम्म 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 हम्म.
कवितांच्या संदर्भामध्ये स्त्रियांच्या
कवितेत मला का महत्त्व वाटतं, कवितेत भाषेचा जो शोध आहे ना तो खूप वेगळ्या वेगळ्या वाटाने घ्यायचा आहे आणि त्यामुळे कवितेचं आकलन हे सगळ्यात म्हणजे निकष आहे तो, तुमची भाषा कशी चांगली आहे याचा कळीचा मुद्दा आहे आणि तिथेच आपण थांबलो जाता.
घेता येतो. हां, कळीचा. कळीचा आहे आणि हां हां हां.
कविता म्हणजे अगदी बालबोधच लागतीये, तिथला व्यंग्यार्थ वगैरे समजत नाही, अशा स्थितीला जर आपण आलो असू तर आपलं म्हणजे संपलंच की सांस्कृतिक एक प्रकारचं ठप्प होणार आहे.
हो. नाही. हां. अवघड आहे. हो. <laughs> हां.
त्या भाषेच्या वाटा शोधता येण्यासाठी कविता हा सगळ्यात मोठा असा एक म्हणजे हे आहे, म्हणजे तुमचा निकष आहे.
हां. तुलनात्मक दृष्ट्या काय म्हणशील पुरुषांच्या कविता आणि स्त्रियांच्या कविता?
हा, पुरुषांच्या फार पुढे आहेत. म्हणजे मी फक्त स्त्रियांच्या कविताच वाचून थांबत नाही.
हां. नाही. हो.
म्हणजे मी आता कॉन्टिनेंटलचा जो प्रदक्षिणा संग्रह आहे ना, म्हणजे ह्याचा वाङ्मय इतिहास खंड, त्यासाठी स्त्री आणि पुरुष दोघांच्या 20 वर्षातल्या कविता वाचल्या करोना काळामध्ये, आणि पुरुषांच्या कविता फार पुढे गेल्या आहेत.
बर. हां. हां. बर.
आणि मग असं वाटतं की अरे स्त्रिया अजूनही त्या एकाच कोपणामध्येच आहेत अजून.
आपल्या दुःखाभोवती आणि अशा. गुड.
म्हणजे करतात ते फरक, पण प्रयोग नाही करत.
हं, हं.
म्हणजे आता हेमंत दिवटे ज्या प्रकारची कविता लिहू शकतात ती आपल्याकडे नाही वाचायला मिळत.
हं. हो. तशी नाही होणार. हं, हं. मग हा पुरा स्त्री पुरुष विषमतेचाच परिणाम आहे का हा?
म्हणजे फॉर्म वाईज सुद्धा. हो हो हो, त्या म्हणजे अजून त्या अशा चाकोरी ओलांडायला घाबरत आहेत.
हो. हो.
वाङ्मयाचे सुद्धा प्रकाराची, अभिव्यक्तीची सुद्धा ओलांडायला घाबरत आहेत.
हं. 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 नाही, तो अनुभव विश्व सुद्धा मर्यादित असण्याचा भाग आहे.
हो हो, असे शक्यता आहे, कारण ते किती वेगळ्या कविता लिहिल्या जात आहेत आता, खूपच वेगळ्या.
आणि असं तुला काय वाटतं की घरकाम याच्याविषयी काय म्हणशील तू, की म्हणजे त्यामुळे बाई बांधली गेली आहे का?
हो, फार बायका स्वतःला अडकवून घेतात असं मला वाटतं. बऱ्याच वेळेला स्वतः स्वतःला अडकवून घेत असतात.
हं, हं. हो. पण म्हणजे ते खरं किती आणि व्यवस्थेतनं बांधलेलं किती?
हा, व्यवस्थेनी बांधलं आहे हे तर आहेच, पण त्या स्वतःला ते म्हणजे काय असतं बंधन आणि सुरक्षितता या अशा एकातला आला, म्हणजे छान सुरक्षित वाटलं म्हणून बंधन हवंय, पण ते बंधन आपणच घेतलं की आपण दूर करू शकतो ह्याची एक आतून जाणीव, हा ती जाणीव जागी झाली पाहिजे ना कुठेतरी.
हं. एका एका हो. हो. विसरून जायचं. हो.
हा
म्हणजे कढी आतून आहे का बाहेरून आहे हे कळायला पाहिजे आणि आवाक्यात आहे की नाही आहे.
हा, तेच कळालं, दोन्ही बाजूनी आहे.
आणि बाईला दोन्ही बाजूनी आहे आणि ती व्यवस्था बदलणं आणि माणूस बदलणं हे दोन्ही एका वेळेला जितकं होईल लवकर
हा हा, ते दोन्ही बाजूनी आहे. हा, आहे आहे आहे. हा हो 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 हा, म्हणजे सुरुवातीला कसं ते घर फोडणाऱ्या बायका असंच त्यांना विद्याताईंना सहन करावं लागलं, तसं नाहीये खरं.
म्हटलं गेलं आम्हाला. हो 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 हो. नाही नाही.
घरात राहून कुटुंब हे करूनही तुम्ही तुमचं स्वतःचं वैचारिक विश्व वाढवू शकता आहात आणि तुम्ही तुमचं जे तुम्हाला जे काम करायचं ते करू शकता.
विचार. हो. हो.
असा वेळ काढणं म्हणजे वेळेच्या आपल्याकडे अशा चिंध्या आहेत म्हणेन मी, अशा 10 मिनिटं आता तेवढेच आहे.
हो. हां.
कुकरची शिट्टी दुसरी व्हायची आहे, त्या वेळात सुद्धा येऊन मी माझ्या लहान खोलीत काहीतरी लिहून ठेवते किंवा नाही मला ते डोक्यातनं मुद्दा निसते.
करू शकते. हो हो. ते हो.
म्हणजे हे जे काही उपलब्ध आपल्याला जे काही वेळ आहे त्या वेळेचा सुद्धा वापर केला पाहिजे, ही जाणीव सुद्धा स्त्रियांनी असं करून घ्यायला पाहिजे.
हो. केला पाहिजे. पण त्याच्यामध्ये मेंदू बोथट करून सोडला जो आहे व्यवस्थेने सुद्धा ना, म्हणजे त्याच्यामुळे त्याविरुद्ध आपल्याला लढायला पाहिजे.
हा, हो,
आणि ते तू आणि बाकीचा वेग.
अगदी अगदी, हो हो जागं राहणं, जागं राहणं. हो हो हो.
तर पुढे काय भविष्यात कार्यक्रम काही आहे?
हा, मी आता एक तर मुळात सांगितलं की लहान मुलांच्या भाषेविषयी मला असं खूप <laughs> मी मनोरंजनातून भाषा शिक्षण अशा प्रकारची पुस्तकं लिहिते.
खूप
भाषेची भिंगरी असं एक लिहिलं मी की व्याकरण हा शब्द न काढता मुलांना भाषेतली गंमत कळली पाहिजे.
हो. काय हां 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 मग कळली पाहिजे.
गंमत कळली पाहिजे. ती गंमत कशी कळेल?
हां हो हो.
मनोविकासने काढलंय तर मी ते तर तशी मी अशी खूप अशी पुस्तकं लिहिते, लेख लिहिते. म्हणजे बारीक बारीक त्यातल्या ज्या जागा आहेत त्या जागा दाखवणार, कारण हळूहळू ती भाषा नाही तर कळणार नाहीये, अशी होणार आहे.
हां. कळणार नाही, शब्दच जातात ना, म्हणजे टेक्निक कळत नाही.
शब्द, शब्दप्रयोग, वाक्प्रचार, एखादं क्रियापद असतं ते 10 प्रकारे कसं येतं, त्यातल्या खुबी काय आहे, ते सगळं उकलून सांगायची वेळ आलेली आहे.
हां. सांगायची गरज आहे. आणि आता आपण ते मिळून साऱ्याजणीत घेणार आहोत, कारण आपण आतापर्यंत लहान मुलांसाठी काही घेतलं नाही, त्याच्यामुळे आता आपण असं म्हणतोय आणि त्यासाठी तू आम्हाला नक्की दे मिळून साऱ्या जणीला, अशी विनंती करते आणि थांबूया आपण इथे.
काहीतरी केलं पाहिजे. <laughs> हो हो, चालेल, धन्यवाद. ओके.
किती? 40.